तुम्हाला रूल समजलाय ना, काय करायचं ते सांगा.
अरे त्याच्यातली एक वस्तू घ्यायची.
हे बघा, आता एक गाणं वाजणार, ज्या गाण्यामध्ये ती वस्तू येईल ती बरोबर वस्तू उचलायची आहे आणि जो बरोबर वस्तू उचलेल त्याला दोन मिनिटाचा डान्स करायचा.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
गेमचा रूल आहे, डान्स करावा लागेल.
Okay okay.
हा, या साईडला डान्स. गाणं लावा, गाणं चालू कर. गेम हा रंगतदार होणार आहे. टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. तुमची मर्जी, एकदाच उचलू शकता ना वस्तू. दोघांमध्ये डिस्टन्स नाही झाला पाहिजे, एकट्याने स्वमत जे तुम्हाला वाटतं ते उचलायचंय.
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या वाजवा.
पाहिजे मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
बस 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 झालं, बस झालं.
कोणाची नजर.
आता लय मजा येणार आहे.
इस हफ्ते हर दिन हार्दिक बुमराह.
आले. काकी, डान्स करा. बरोबर उचललेल्या वस्तू या या याच्यात अमृता काकी तुमच्या द्या. डान्स करा.
साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो गजानू माझा, लाल सूट घेऊन फिरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो गजानू माझा, लाल सूट घेऊन फिरतो.
गोऱ्या गोऱ्या रंगाची, भिरभिरत्या नजरेची, नाक्यावर आज मी पोर पाहिली, पाहिल ती प्रेमाने
एकमेकांशी बोलायचं नाही, जे तुम्हाला वाटेल ते उचला.
जिंदगी ही तुझ्या रूपात सजली ग, तुझे कीर्तीच्या खुणा, प्रीत तुझी माझ्या हृदयात रुजली ग, कसा माझी सांगू मी कोणा.
उचला, उचला ना, सर्वात असेल तर उचला, तुम्हाला वाटेल ते.
तुझसे यही बात करता हूँ, प्यार तुझसे करता हूँ, दिल से दिल मिलाता हूँ, होकर फना. तुझसे यही बात करता हूँ, तुझसे करता हूँ, दिल से दिल मिलाता हूँ, होकर फना तुझा लाल दुपट्टा, तुझा लाल दुपट्टा.
गडशी काकी विनर आहेत. डान्स झाला पाहिजे, जोरदार झाला पाहिजे. टाळ्या वाजवा.
नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी.
गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या. काकी लवकर उचला.
कुणासाठी कुठे कशी
नाही, चुकीचं आहे. दुसरी तो दुसरा उचला.
कुठे कशी कधी कधी कळेना, हळूहळूवार गाठ देश
गाण्यातच सर्व आहे.
हलकेच तार काळजाची.
बरोबर. कोमल, आता डान्स करायचा तुला.
कधी कधी
डान्स करा, डान्स करा काकी, डान्स करा काकी. डान्स झाला पाहिजे. डान्स करा.
गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली कोऱ्या.
खूप छान. काकींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या वयात त्यांनी
आज एवढी
चेहऱ्यावरून असं वाटतं की त्यांना गाणं समजत नाही.
मी नाचत जाणार आहे.
मला सोडून का बघतो दुसऱ्या त्या मॉडल पोरी? तू पागल, तू मवाली, तरी फिदा मी तुझ्यावर झाली. मला सोडून का बघतो दुसऱ्या त्या मॉडल पोरी? देव कधी होईल सांगतो राजी, त्याला कळेल फीलिंग माझी. मेकअप शेकअप करून आले राजा तुझ्याचसाठी, मेकअप शेकअप करून आले राजा तुझ्याचसाठी.
ए कोमल, सांगायचं नाही. कोमल, सांगायचं नाही. प्रणयच्या मम्मीने बरोबर उचललेला आहे. प्रणयच्या डान्स झाला पाहिजे. काकी डान्स, काकी डान्स. काकी नाचा आता.
हे नाचा.
स्टॉप, स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
नाचता ते.
झालं, झालं आता. इशिका शिंदे विनर आहे. डान्स झाला पाहिजे.
स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बायको मेरी. ए, स्वप्नातली माझ्या परी.
होगी बाई.
लिखे जो खत तुझे वो तेरी याद में.
बारा. पुढच्यांनी कोणी सांगायचं नाही हा. परत गाण्याला लावणार.
कोणी सांगू नका का बोलू, मला माहितीच नाही.
बरोबर आहे काकी, डान्स झाला पाहिजे. एक डान्स झाला पाहिजे.
जाना मेरी बाहों में दिल नहीं रहना.
वहिनीच्या या घेशील नाही असेल. हे पुढे गाणं लावत राहा. आता सर्वांनी डान्स करायला खाली यायचे. सर्व.